प्रत्येक माणसाला आयुष्यभर कुणाचा ना कुणाचा मत्सर वाटत असतो. ज्या सुखाला आपण लायक आहोत ते दुसऱ्या कुणाला तरी मिळतंय ह्याचं एक ठसठसणारं दुःख तो कायम जवळ बाळगून असतो. आणि त्याहीपेक्षा कुचंबणा अशी की हे कुठं बोलताही येत नाही. चांगला जोडीदार मिळावा म्हणून सगळ्यांनाच करायचं आहे सोळा सोमवार, पण स्वतः चांगली व्यक्ती बनवण्यासाठी कुणालाही नको आहे कसलाच वार. संकल्प करा की जी चूक आपल्याकडून काल झाली आहे ती आज किंबहुना पुन्हा होणार नाही. सगळ्यांजवळ समान डोळे आहेत, पण दृष्टिकोन मात्र एकसारखा नाही. बस हीच गोष्ट माणसाला माणसापासून वेगळी करते. चुका दाखवून देण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं. ज्यांना आपल्या असण्या किंवा नसण्याचा काहीच फरक पडत नाही त्यांना त्यांच्या चुका दाखवून दिल्या तरी काही फरक पडणार नाही. कधीकधी नाती चिरकाल टिकवण्यासाठी शांतच राहणं फायदेशीर ठरतं. ज्याच्या मनात पूर्वीपासून द्वेष भावना असते त्याला चांगली माणसं देखील चुकीची वाटू लागतात. परफेक्ट नाही, परमनंट असायला हवी, मग ती फ्रेंडशिप असो वा प्रेम. शेवटी आपल्यासाठी जे बनलेलं असतं ना ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतंच. माणसानं समुद्रासारखं राहावं, भरतीचा माज नाही आणि ओहोटीची लाज नाही. आपल्या मनात आपल्या आवडत्या माणसाचं जे चित्र उमटलेलं असतं त्या चित्राला फक्त जन्म असतो, त्याला मृत्यू नसतोच. मनाला न पटण्यासारखी गोष्ट करायलाच जास्त धैर्य लागतं. नवरा बायकोला संसारातले प्रॉब्लेम एकमेकात सोडवायला यायला हवेत, कारण ते त्यांनीच निर्माण केलेले असतात, ते काही आकाशातून पडत नाहीत. आनंदी राहण्याचे हजार मार्ग निवडले तरी सुख हे नेहमी अपेक्षांच्या काटेरी कुंपणातच येऊन अडकतं. मेहनतीनं कमावलेल्या गोष्टीचा आनंद हा वेगळाच असतो. काही वेळा आपण आखलेल्या योजना उद्ध्वस्त होतात, कारण काळांतरानं त्या आपल्याला उद्ध्वस्त करणाऱ्या असतात. झेपणाऱ्या गोष्टी करत गेलं की त्यांना पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआप निर्माण होते. लोक तुम्हाला सल्ले देतील, मार्गदर्शन करतील, प्रेरणा देतील, पण ते फक्त तेवढ्यापुरतं. तुमच्या जीवनामध्ये कितीही प्रॉब्लेम्स असू देत, ते फक्त आणि फक्त तुम्हालाच सोडवायचे आहेत. दुसरे येतील आणि माझे प्रॉब्लेम सोडवतील असा अजिबात विचार करू नका, कारण तसं नाही होणार. प्रत्येकाला आपल्या जीवनातले प्रॉब्लेम सोडवावेच लागतात. हे तुम्हाला जरी पटत नसलं तरी हेच खरं आहे. एकटं पडल्यावर घाबरायचं नसतं, कारण सिंहासनावर आणि स्मशानात माणूस एकटाच असतो.